नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय म्हणाले? लाडक्या बहिणींकडे डायरेक्ट माल जात असल्यामुळे मतांचा मालही तसाच येणार असं वक्तव्य करून मंत्री गुलाबराव पाटील यांनी पुन्हा एकदा वाद ओढवून घेतलाय. तर काँग्रेसच्या सत्यजित तांबे यांनी लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण पडत असून योजना बंद करणाऱ्या पक्षाला पाठिंबा असेल असं वक्तव्य केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम खर्चावरून विरोधकांनी केलेला आरोप चर्चेत आहे. तर दुसरीकडे गायिका आशा भोसले यांनी लाडकी बहीण योजनेचं केलेलं कौतुक महायुती समर्थकांकडून व्हायरल केलं जात आहे. महायुती असो की महाविकास आघाडी, निवडणुकीच्या तोंडावर महिलांची मतं आपल्याला मिळावी यासाठी प्रत्येक पक्ष आघाडीवर आहे. मात्र त्याच योजनेवरून नेते करत असलेल्या वक्तव्यावरून चांगलाच वाद रंगतोय.